नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण बालभारतीमधील चौथा धडा पाहणार आहोत, जी की एक गोष्ट आहे, माकडे आणि टोपीवाला. चला तर मग पाहूयात. एक टोपीवाला डोक्यावर गाठोडे घेऊन टोप्या विकण्यासाठी निघाला होता. तो चालून चालून दमला आणि एका आंब्याच्या झाडाखाली बसला. दमल्यामुळे तेथेच त्याला झोप लागली. तितक्यात तेथे काही माकडे आली. त्यांनी गाठोडे सोडले, त्यातील टोप्या घेतल्या आणि झाडावर जाऊन बसली. टोपीवाला उठला आणि बघतो तर गाठोड्यात टोप्याच नाहीत. टोपीवाला विचार करू लागला. त्याला झाडावर माकडे दिसली. त्यांच्या डोक्यावर टोप्या होत्या. टोपीवाल्याने माकडांना भीती दाखवली. माकडांनीही टोपीवाल्याला भीती दाखवली. टोपीवाला घाबरला. टोपीवाल्याने माकडांवर दगड फेकले. माकडांनी झाडावरील कैऱ्या तोडून टोपीवाल्यावर फेकल्या. टोपीवाल्याने युक्ती केली. त्याने आपल्या डोक्यावरील टोपी काढून जमिनीवर जोरात आपटली. माकडांनीही आपल्या डोक्यावरील टोप्या खाली फेकल्या. टोपीवाल्यास आपल्या टोप्या परत मिळाल्या. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तात्पर्य, शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ.